नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज 1 जुलै डॉक्टर्स डे. डॉक्टर्स डे निमित्त आम्ही Online Maharashtra या आमच्या चॅनलवरती आज दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत संवाद साधणार आहोत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आत्ता माझ्यासोबत आहे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉ. कविता जगताप. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर्वप्रथम डॉक्टर्स डेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
माझा पहिलाच प्रश्न आहे की स्त्रियांमध्ये प्रामुख्याने आढळणारे आजार कोणते?
स्त्रियांमध्ये प्रामुख्याने गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर, तसेच स्तनाचा कॅन्सर आणि वयानुसार ते आजार बदलत जातात. जसं पाहिलं तर यंग एजमध्ये मासिक पाळीचे भरपूर आजार, त्यांना अनियमित मासिक पाळी किंवा मासिक पाळीमध्ये ब्लिडिंग होणे हे प्रकार दिसतात. सध्या यंग मुलींमध्ये PCOD हा नावाचा आजार जास्त प्रमाणात दिसतो. तसेच पुढे जाऊन वंध्यत्व आणि मेनोपॉजचे आजार बऱ्यापैकी दिसतात, आढळतात.
आत्ता अनियमित मासिक पाळी न येण्याची कारणं काय असतात? म्हणजे
प्रथम आपण बघूया मासिक पाळी म्हणजे काय. नॉर्मल मासिक पाळी कशी असते? 21 ते 35 दिवसापर्यंत पाळी येणं हे नॉर्मल असतं. 21 दिवसाच्या अगोदर आणि 35 दिवसानंतर जर ब्लिडिंग होत असेल, जर ती पाळी पुढे जात असेल किंवा 21 दिवसाच्या अगोदर येत असेल तर तिला अनियमित पाळी म्हणतात. सध्या तरी अनियमित पाळीमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात पॉलिसिस्टिक ओव्हरी हा आजार दिसतो. त्याच्यामध्ये लठ्ठपणा हा मेन महत्त्वाचा मुद्दा आहे आणि महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यानंतर थायरॉईडचे काही आजार असतात. थायरॉईडचं प्रमाण शरीरात कमी झालं, जास्त झालं तरी मासिक पाळीमध्ये बदल होऊ शकतात. तसेच प्रोलॅक्टिन नावाच्या ग्रंथीचे प्रमाण वाढले तरी असे आजार होऊ शकतात. पुढे काही आजार, काही मेडिसिन सुरू असतील, काही जणांना डिप्रेशनचे मेडिसिन चालू असतात, काही अँटीकोॲग्युलंट चालू असतात, काही स्टिरॉइड चालू असतात, त्यामुळे पण मासिक पाळीमध्ये अनियमितता येते. तसेच प्रेग्नन्सी किंवा ब्रेस्ट फिडिंग चालू असणाऱ्या स्त्रियांमध्ये पण मासिक पाळीमध्ये अनियमितता जाणवते. तसेच गर्भाशयाचे काही आजार असतात, जसे एंडोमेट्रोसिस, याच्यामध्ये अनियमितता जाणवू शकते. स्त्रीबीजांडाला छोट्या गाठी असतात, त्यामुळे पण अनियमितता जाणवू शकते.
मासिक पाळीच्या दरम्यान अनेकांना पोटदुखी, कंबरदुखी असे आजार म्हणजे त्रास होताना आपल्याला पाहायला मिळतो, तर हे होऊ नये म्हणून काय उपाय असतात का?
हे होऊ नये म्हणून खरं तर लाईफस्टाईल चांगली ठेवली पाहिजे. व्यायाम, आहार आणि हायड्रेट, म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान हायड्रेशन खूप महत्त्वाचं आहे. खूप पाणी पिलं पाहिजे. त्या दरम्यान गरम पाण्याने 2 वेळा आंघोळ केली पाहिजे आणि रेस्ट घेणं पण महत्त्वाचं आहे. तसेच मासिक पाळीच्या दरम्यान 2 ते 3 वेळा गरम पदार्थ खाल्ले गेले पाहिजे, व्यवस्थित जेवण केलं गेलं पाहिजे. खूप जणं खूप पोटात दुखतं, त्यामुळे पाणी कमी पितात, जेवण करत नाही, पण ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच हॉट वॉटर बॅग म्हणजे गरम पाण्याच्या पिशवीने कंबर शेकणं, पोट शेकणं आणि हे करूनही जर जास्त पोटात दुखत असेल तर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. डॉक्टर प्रथम त्यांना काही पेनकिलर्स देतात, ते आता सध्या मेडिकलमध्ये उपलब्ध आहे आणि सगळ्याच मुली ते घेऊन येतात, मेफ्टॅल्स्पास, सायक्लोपा. हे करूनही अजून त्यांचा पोटात दुखणं चालूच असेल तर मग मात्र सोनोग्राफी करून बाकीचे गर्भपिशवीला काही गाठ तर नाही आहे ना, एंडोमेट्रोसिस नावाचा आजार तर नाही आहे ना, किंवा स्त्रीबीजांडाला गाठ तर नाही आहे ना, हे सगळं बघणं तपासणं गरजेचं असतं.
आताच तुम्ही म्हटल्याप्रमाणे की मेडिकलमधून गोळ्या घेतात. खरं तर पिरियड्समध्ये असेल किंवा कोणत्याही स्त्रियांचे आजार असतील, अशा बाहेरून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या घेणं योग्य का? आणि अजून एक प्रश्न होता की बऱ्याच महिला पिरियड्स पुढं जाण्यासाठी किंवा सणावारांमध्ये गोळ्या घेतात, कधी कधी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेतात, ते योग्य आहे का?
नाही, ते बिलकुल योग्य नाही आहे, कारण की त्यामुळे त्यांचे हार्मोनल इम्बॅलन्स होतो. त्यांना माहीत पण नसतं खूप वेळा की प्रेग्नन्सी आहे आणि ती कधी ते कधी खूप वेळा त्यांची कंटिन्यू पण होते किंवा काही गोळ्या चालत नाही ते त्यांना माहीत नसतं तरी त्या घेतात आणि मी पाळी पुढे ढकलली असं म्हणतात आणि वेगळ्याच याच्यामध्ये येतात.
असं काही होतं का की गोळ्या घेतल्याने पिरियड्स पुढे?
कोणत्या गोळ्या घेतल्या त्याच्यावर खूप असतं ते.
अच्छा. बऱ्याच महिला किंवा मुलींमध्ये आपण पाहतो की मासिक पाळी दरम्यान खूप जास्त ब्लिडिंगचं प्रमाण असतं, ते त्याची कारणं काय असतात नेमकी?
आता खूप ब्लिडिंग म्हणजे हे प्रत्येकानुसार बदलतं, पण तसं पाहता 80 ml पेक्षा जास्त ब्लिडिंग झालं तर त्याला जास्त ब्लिडिंग म्हणायचं असतं. आता 80 ml तर आपण काय मोजू शकत नाही. त्यासाठी 6 ते 8 पॅडपेक्षा, दिवसाला 6 ते 8 पॅडपेक्षा जास्त जर ब्लिडिंग होत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही नक्की डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कधी प्रामुख्याने गर्भाशयाचं फायब्रॉइड म्हणजे गर्भाशयाला गाठी असतात, हा मेन कॉज कारण असतं त्याचं. एंडोमेट्रोसिस, ट्युबरक्युलोसिसमध्ये ब्लिडिंग होतं. कधी कधी कॉपर्टी बसवलेली असते, कॉपर्टीमुळे ब्लिडिंग होतं. काही काही हार्मोन थेरपीवर असतात आणि मध्येच त्या टॅबलेट बंद केल्या तर त्यामुळे पण ब्लिडिंग होऊ शकतं. मिसकॅरेज असतात, गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर्स असतो किंवा ओव्हेरियन कॅन्सर्स, असे अनेक आजार आढळून येतात. तसे काही ब्लिडिंग डिसऑर्डर असतात, ते आपल्याला माहीत नसतात. थायरॉईडचे प्रमाण कमी जास्त झाले तरी ब्लिडिंग होऊ शकतं.
बऱ्याच महिलांना अंगावरून जातं, म्हणजे कोणाला लाल पांढरं, तर हे गंभीर असतं का आणि लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं का?
योनी मार्गातनं स्त्राव होणं हे नॉर्मल आहे. योनीतनं नेहमी स्त्राव होत असतो. जसं आपल्या तोंडामध्ये लाळ असते तसं योनीतनं हा स्त्राव होतच असतो आणि तो क्लिअर ट्रान्सपरंट असेल तर त्याला घाबरण्याची गरज नाही आहे. पण त्याच्या कलरमध्ये बदल पडला, जर तो पिवळा असेल तर बॅक्टेरियल इन्फेक्शनचे चान्सेस असतात. जर तो दह्यासारखा घट्ट असेल तर फंगल इन्फेक्शन असतं. किंवा जर काही काही कधी कधी गर्भाशयाच्या मुखाला इन्फेक्शन असतं किंवा तिथे एखादी ग्रोथ असते आणि त्यामुळे त्यांना थोडं पिंकिश कलरचा डिस्चार्ज होत असतो किंवा लाल डिस्चार्ज होत असतो. हे खूप गंभीर असतं आणि अशा वेळेस त्यामुळे कोणताही ट्रान्सपरंट क्लिअर स्रावाशिवाय व्यतिरिक्त अजून कोणता स्राव जात असेल तर लगेच दाखवून घेणं गरजेचं आहे. किंवा त्याबरोबर इचिंग होत असेल, त्या जागाला खाज येत असेल किंवा इरिटेशन होत असेल किंवा पोटात खूप दुखत असेल योनी मार्गातनं स्रावाबरोबर, तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
मॅम, अनेकांना बाळ होत नाही, त्यांच्यासाठी IVF हे वरदान ठरू शकतं का?
हो, नक्कीच आहे. काही काही वंध्यत्वाचे असे कारण आहेत की ज्याला वंध्यत्वाचे सगळे उपचार करूनही प्रेग्नन्सी राहत नाही, गर्भधारणा राहत नाही, त्याला IVFच वरदान आहे. जसे गर्भाशयाच्या दोन्ही नळ्या बंद असतील तर त्याला दुसरा उपचार नाही, त्याला IVFच करावं लागतं. किंवा सिव्हिअर ट्युबरक्युलोसिस म्हणजे गर्भाशयाचा TB असतो तेव्हा IVFच करावं लागतं. किंवा एंडोमेट्रोसिस, सिव्हिअर एंडोमेट्रोसिस नावाचा एक आजार असतो, त्याच्यामध्ये IVF करावं लागतं. आता स्त्रियांचं गर्भधारणेचं वय खूप वाढलेलं आहे आणि तेव्हा लक्षात येतं की त्यांचं ओव्हेरियन रिझर्व म्हणजे त्यांची दिवस राहण्याची कॅपॅसिटी खूप कमी झाली आहे, त्याच्यासाठी IVF करावं लागतं. हे असे बरेच कारण आहेत. शिवाय किंवा ते जोडपं जर कॅन्सर थेरपी त्यांनी अगोदर घेतली असेल त्यांच्यासाठी IVF हे वरदानच आहे. अजून पुरुषांचे पण काही हे असतात, आजार असतात की त्या IVFच करावं लागतं.
डिलिव्हरीनंतर बऱ्याच महिलांमध्ये लठ्ठपणा येतो, जाणवतो असतो, मग तो कमी करण्यासाठी काय उपाय आहे आणि तो लठ्ठपणा कशामुळे येतो?
बऱ्यापैकी लठ्ठपणा हा जे पहिल्यापासून लठ्ठ असतात त्या स्त्रियांमध्येच आढळतो किंवा ज्यांचं प्रेग्नन्सी दरम्यान खूप वजन, एक्सेसिव्ह वजन वाढतं त्या स्त्रियांमध्ये तो लठ्ठपणा आढळतो किंवा प्रेग्नन्सी दरम्यान काही कॉम्प्लिकेशन झालेले असतील अशा स्त्रियांमध्ये आढळतो. हा बऱ्यापैकी एक्सेसिव्ह रेस्ट नसते त्यांना, स्लीप डिसऑर्डर म्हणजे स्लीप पूर्ण त्यांची झोप व्यवस्थित होत नाही, त्यांचा आहार व्यवस्थित नसतो, त्यामुळे जाणवतं. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर अँझायटी खूप असते, फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप कमी होतात, सेडेंटरी लाईफस्टाईल सध्या झाली आहे त्यामुळे फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी होतात. खूप दिवस पेशंट नुसतं फक्त आपलं बाळ आणि आपणच हे करतो आणि त्यामुळे हा लठ्ठपणा जाणवतो. 5 ते 6 किलो वजन हे डिलिव्हरी झाल्या झाल्या लगेच कमी होतं. काही दिवसांमध्ये 2 ते 3 किलो वजन कमी होतं, जे फ्लुइड रिटेन्शन म्हणजे जो सूज आलेली असते प्रेग्नन्सीमध्ये तिच्यामुळे कमी होत असतं. आणि 50% स्त्रियांचं वजन हे 6 आठवड्यामध्ये पूर्ववत यायला पाहिजे, पण ज्यांचं येत नाही त्यांच्यासाठी मग बाकीचा त्यांना आहार, व्यायाम याची गरज आहे. आहारामध्ये त्यांनी भरपूर प्रोटीन डाएटिंग नाही केली पाहिजे, पण त्यांनी प्रोटीनयुक्त डाएट घेतलं पाहिजे, म्हणजे मोड आलेली कडधान्य, पनीर, दूध हे खाल्लं पाहिजे. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट डाएट म्हणजे हिरव्या पालेभाज्या, फळं, दूध याचा आहारामध्ये समाविष्ट केला पाहिजे आणि व्यायाम केला पाहिजे. व्यायाम पण चालणे, फिरणे, योगा, कार्डिओ, ते त्यांना जो आवडेल तो व्यायाम त्यांनी केला पाहिजे.
अच्छा.
आपण डिलेव्हरीनंतर बऱ्याच महिलांना दूध येत नाही, मग याची कारणं काय असतात?
डिलेव्हरीनंतर लगेच दूध कधीच येत नसतं. डिलेव्हरीनंतर दूध हे बऱ्यापैकी 48 ते 72 तासांमध्ये येत असतं. त्यामुळे पेशन्स धरणं, शांत राहणं थोडंसं महत्त्वाचं असतं. 48 ते 72 तासांमध्ये तुमचं दूध येत असतं. त्याच्या अगोदर मात्र कोलोस्ट्रम येत असतो, चीक येत असतो आणि तो आपल्या बाळासाठी खूप महत्त्वाचा असतो. ते दिलं गेलं पाहिजे. डिलेव्हरीमध्ये आपल्याकडे पाणी खूप कमी देतात आणि त्यामुळे दुधाचं प्रमाण कमी होत जातं. तसंच पेशंटला पहिले बऱ्यापैकी अळणं खायला देतात. आपल्याकडे सध्या ती जुनी परंपराच आहे की पहिले डायरेक्टली तिखट खायला देत नाही, मिठाचं कमी तिखटाचं खायला देतात. त्यामुळे त्यांचं स्वतःचं पोट भरत नाही आणि त्यामुळे दूध कमी येतं. त्याच्यासाठी बऱ्यापैकी आपण हायड्रेट केलं पाहिजे, पेशंटला पाणी भरपूर दिलं पाहिजे. जे पेशंटने स्वतः खूप वेळा जेवण केलं पाहिजे. प्लेंटी ऑफ फूड आम्ही म्हणतो, प्लेंटी ऑफ मिल्क. प्रत्येक वेळेस बाळाला फिडिंगच्या अगोदर त्यांनी स्वतः काहीतरी खाल्लं गेलं पाहिजे. तसेच त्यांची झोप होत नाही व्यवस्थित, लॅक ऑफ स्लीप, त्यांची झोप होत नाही हे पण त्याचं महत्त्वाचं कारण असतं. काही पेशंटचे निप्पल रिट्रॅक्टेड असतात, फ्लॅट निप्पल्स असतात, ते तपासून त्याच्यावर ट्रीटमेंट केली गेली पाहिजे. तर तसेच काही जणांना गोळ्या, हार्मोन गोळ्या चालू असतात किंवा डिलिव्हरीमध्ये खूप ब्लिडिंग झालं तरी काही पेशंटला दूध येत नाही. आणि हे सगळं करूनही जर दूध नाही आलं पेशंटला, एक तर बाळाला आईजवळ ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा बाळ सक करतं, जेव्हा बाळ आईच्या त्वचेला त्वचा जुळते, जेव्हा त्यांचा दोघांचा स्पर्श होतो आणि बाळ जेव्हा निपलला सक करतं तेव्हाच हार्मोन प्रोड्यूस होतात आणि मिल्क येतं. त्यामुळे आईला बाळाजवळ ठेवणं हे महत्त्वाचं आहे. आणि जरी हे करूनही जर दूध आलं नाही तर मग आम्ही मेडिसिन देतो.
देतात. अच्छा. मॅम, ह्याच्यामध्ये आत्ता तुम्ही म्हटलात की आहार, डिलेव्हरीनंतर महिलांच्या आहाराबाबतीत अनेक शंका असतात किंवा अनेक जण आहारांवरती खूप त्यांच्या बंधनं घालतात, ते कितपत योग्य आहे किंवा काय काय सगळ्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत का?
सगळ्याच गोष्टी खाल्ल्या पाहिजे. आम्ही तर कशालाच नाही म्हणत नाही. सगळ्याच गोष्टी खाल्ल्या गेल्या पाहिजे. त्याच्यामध्ये मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे प्रोटीनयुक्त आहार, प्रोटीन जास्त पाहिजे, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट, कमी प्रमाणात फॅट आणि फायबर जास्त पाहिजे आणि पाणी पण भरपूर पिलं गेलं पाहिजे. त्यांनी स्वतः दूध पिलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहे, पण आपल्याकडे सध्या अजून करतात, आता नवीन स्त्रिया करतात ते मात्र.
आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न होता, बऱ्याच महिलांचं काही कारणास्तव ॲबॉर्शन होतं, त्यानंतर साधारण किती काळानंतर पुन्हा प्रेग्नेन्सी ठेवता येते किंवा ठेवावी, गॅप किती महत्त्वाचा?
ॲबॉर्शन नंतर कमीत कमी 3 महिने तरी गॅप ठेवावा.
3 महिने.
कमीत कमी 3 महिने, जास्तीत जास्त 6 महिने.
आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न की पहिल्या बाळानंतर गॅप असावा का आणि तो किती महत्त्वाचा असतो आणि असावा तर किती गॅप असणं महत्त्वाचं असतं?
पहिल्या बाळानंतर कमीत कमी 2 ते 3 महिन्याचा 2 ते 3 वर्षाचा तरी गॅप द्यावा, कारण की बाळाचं व्यवस्थित संगोपन त्या आईला होणे गरजेचं असतं. शिवाय आई मदर ब्रेस्टफिडिंग करत असते, त्यामुळे तिच्यामध्ये काही डेफिशियन्सी झालेल्या असतात, कॅल्शियम डेफिशियन्सी, व्हिटॅमिन डेफिशियन्सी असतात, त्या पूर्ववत येण्यासाठी तिला 2 वर्ष तरी लागतात. काही कारणाने सिझरियन झालेले असेल तर सिझरियनचे टाके भरून यायला वेळ लागतो, नाहीतर लवकर प्रेग्नन्सी राहिली तर दुसऱ्या डिलेवरीमध्ये ते सिझरियनचे टाके उघडण्याचे म्हणजे रप्चर्ड होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे कमीत कमी 3 वर्षाचा, 2 ते 3 वर्षाचा.
मॅम, खरं तर आज डॉक्टर्स डे आहे आणि डॉक्टर्स डे निमित्त आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
आता सध्या ओबेसिटीचं, लठ्ठपणाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरीचं प्रमाण वाढलेलं आहे, पुढे जाऊन इन्फर्टिलिटीचं प्रमाण वाढणार आहे. आणि त्यासाठी मी सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते की त्यांनी त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्रिसूत्री म्हणजे आहार, व्यायाम आणि सकारात्मकता ही खूप महत्त्वाची आहे, कारण की पुढे जाऊन नैराश्य वाढत चाललेलं आहे स्त्रियांमध्ये आणि ही त्रिसूत्री त्यांनी आहार आत्तापासून आपल्या जीवनात
समावेश केला पाहिजे त्याचा.
समावेश केला पाहिजे.
धन्यवाद मॅडम, आज वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधलात. खरं तर आज डॉक्टर्स डे आहे आणि आपल्याला माहितीच आहे की आमच्या Online Maharashtra या चॅनलवरती आज दिवसभर आपण विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत संवाद साधणार आहोत. आणि आता माझ्यासोबत होत्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कविता जगताप मॅडम. Online Maharashtra channel पाहत राहा आज दिवसभर. धन्यवाद.